मी पाणी थोडं कोमट करून घेत आहे. या पाण्यामध्ये 3 ते 4 थेंब तुलसी ड्रॉप, 3 ते 4 थेंब लेमन ड्रॉप आणि पिंच ऑफ हळद असं घालून मिक्स केलं आहे. हे अर्धा ग्लास बॉईल वॉटर आहे. बॉईल म्हणजे कोमट पाणी. त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि ते मी फिरून आल्यावर घेत आहे.
बेनिफिट्स आहे आणि ते मी घेत आहे. मी खाली आपल्याला लिहून देतेच डिस्क्रिप्शनमध्ये की याचे बेनिफिट्स काय आहे आणि आपल्याला हे आता डेली मॉर्निंगला घ्यायचं आहे. मी चहा घ्यायच्या 20 मिनटं अगोदर एक मीडियम साईजचं पेनखजूर खाते आहे आणि चहा जो मी आता अर्धा कप घेत होते तो अर्ध्यापेक्षा पण खूप कमी म्हणजे एक घुटाचा चहा घेणार आहे.
माझे सकाळची कामं झालेली आहेत, पूजासुद्धा झाली आहे. यानंतर माझं आता वर्किंग आवर असणार आहे आणि त्यानंतर मी तुम्हाला आज डोस्याची एक रेसिपी सांगणार आहे. म्हणजे डोसे करताना डोसे तुटू नये यासाठी काय करायचं, तवा कसा ग्रीस करायचा ते सांगणार आहे. तव्याला छान वॉश करून घ्यायचं आणि फुल फ्लेमवर आपल्याला अशा वाफा निघतपर्यंत तव्याला छान तापवायचं आहे. अशा छान वाफा निघल्या पाहिजे असं आपल्याला 5 मिनिट हाय फ्लेमवर होऊ द्यायचं आहे. आता आपल्याला तव्याची गॅस ऑफ करायची आहे आणि 5 मिनिटानंतर म्हणजे तवा शांत झाल्यानंतर आपल्याला याच्यावर ऑइल लावून घ्यायचं आहे ब्रशनी. असं आपल्याला व्यवस्थित त्याला ग्रीस करून घ्यायचं आहे आणि छान तव्याला शांत होऊ द्यायचं आहे, म्हणजे पूर्ण थंड झाला पाहिजे तवा. आणि लोखंडी तव्यावर डोसे करताना ते उत्तम लागतात आणि न्यूट्रिएंट बेनिफिट पण भेटतात. यामध्ये आपण 2 ग्लास तांदूळ, एक चम्मच चण्याची डाळ आणि 1 वाटी उडदाची डाळ असं आपण इथे प्रमाण घेतलं होतं. 5 ते 6 मेथीदाणे. आता हे बॅटर मी तव्यावर टाकते आहे. तवा छान गरम होऊ द्यायचा आणि डोसे हे कधी पण गरम तव्यावरच टाकायचे आणि छान याला पसरवून व्यवस्थित फक्त आपल्याला जे ब्रशला आधीच ऑइल लागलं होतं त्याच ऑइलनी आपल्याला वरून फक्त लावायचं आहे. जास्त ऑइल याच्यात वर घ्यायचं नाही. तुम्ही बघू शकता किती छान व्यवस्थित ते डोसा निघलेला आहे. ॲटोमॅटिक वर येतं आणि डोसा काढायला अजिबात घाई करायची नाही. लो टू मीडियम फ्लेमवरच हे होऊ द्यायचं. आता मी अजून दुसरा एक डोसा तुम्हाला टाकून दाखवते आहे. बघा, आपले डोसे तयार झाले आहे. अगदी क्रिस्पी होतात छान आणि मस्त ॲटोमॅटिक असं वरती निघून येतात. माझा पहिला डोसासुद्धा इथे तुटलेला नाही. अशा प्रकारे जर व्यवस्थित ग्रीस केलं तर उत्तम डोसे बनतात. प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मी एक तुम्हाला किटूची मज्जा दाखवते.
कामा? अच्छा, आणि आईस्क्रीम घ्यायचं असते.
बापरे. आमच्या ताईनी इथे बेबीला ठेवला आहे आणि who are you म्हणते. वा.
Thank you.
Dear baby.